दरवर्षाला जोपासत आलेली परंपरा आजही सोनोरा गावात उमटताना दिसत आहे. सोनोरा येथील विठ्ठल रुक्माई मंदिर हे श्रद्धेचे स्थान असून तिथे दरवर्षाला भागवत सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होतो. त्याच पर्वावर या वर्षाला सुद्धा विठ्ठल रुक्माई चौक येथे संत तुकाराम महाराज बीज पासून श्री हरिभक्त पारायण प्रवीण महाराज काटकर आळंदीकर यांच्या भागवत कथेला प्रारंभ झाला. गावातील हजारोच्या संख्येत भाविकांची गर्दी उसळल्याचे चित्र दिसत आहे. भागवत कथेच्या माध्यमातून चिमुकल्यांना वेशभूषा परिधान करण्यात आल्या. या भागवत कथेला गायनाचार्य हरिभक्त पारायण प्रवीण महाराज कापरे, निखिल पवार, प्रशांत वाघमारे, संकेत खोडके, हर्षल गाढवे, पवन तिवाडे, चेतन येलकर, श्रीधर अडसड यांनी भागवत कथेला सूरताल करिता परिश्रम घेतले. काल्याचे कीर्तन अमरावती येथून हरिभक्त पारायण हरिओम महाराज यांनी केले व भागवत सोहळ्याला समाप्ती म्हणून निरोप देण्यात आला. त्याच पर्वावर गावात टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली व महाप्रसाद वितरण करण्यात आला. याकरिता गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.